उद्योग विभागाच्या 100 दिवसांचा आराखडा सादरीकरणाची बैठक मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत पार पडली आहे. राज्यामध्ये जास्तीत जास्त गुंतवणूक आणण्यासाठी ईज ऑफ डुईंग बिझनेसची प्रक्रिया आणखी उद्योगपूरक करावी, तसंच maharashtra औद्योगिक विकास महामंडळाकडील जागांचं वाटप करण्याची प्रक्रिया येत्या 100 दिवसात करण्याचे निर्देश हे मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत. तसंच उद्योगविषयक विविध धोरणांमध्ये कालानुरूप बदल करण्याची गरज असून तातडीनं आराखडा तयार करण्याची कार्यवाही करण्याचे निर्देश सुद्धा देवेंद्र फडणवीस यांच्याकडून देण्यात आले. तर उद्योग विभागाच्या बैठकीत कोणकोणत्या मुद्द्यांवर चर्चा झाली आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. तक्रार निवारणासाठी कक्ष तयार करणार आहेत. दावोस गुंतवणूक परिषद 2025 मध्ये जास्तीत जास्त गुंतवणूक करण्यावर भर दिला जाईल. गुंतवणूक प्रोत्साहन अनुदानाची रक्कम तातडीनं वितरित केली जाणार आहे. परकीय गुंतवणूक आणण्यासाठी पावलं उचलली जाणार आहेत. ऑरिक सिटी, दिघी पोर्ट आणि बिडकीन औद्योगिक शहरांमधील कामं तातडीनं पूर्ण करण्याच्याही सूचना देण्यात आल्या आहेत. जिल्ह्यांमध्ये उद्योग सेवा केंद्रांच्या बळकटीकरणावर भर दिला जाणार आहे. तर अशा विविध मुद्द्यांवर या बैठकीमध्ये चर्चा झालेली आहे.
Zee 24 taas.